नमस्कार. तर आज आपण अगदी साऊथ इंडियन गाडीवर कशी idli sambar आणि चटणी मिळते अगदी तशीच idli sambar चटणी आपण एक या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत अगदी पांढरी शुभ्र इडली कशी करायची, तीच चटणी कशी करायची आणि तसंच सांबर कसं करायचं ते बघणार आहे. तर साऊथ इंडियन गाडीवर जे सांबर मिळतं त्या सांबरमध्ये अगदी अजिबात भाज्या वगैरे वापरल्या जात नाहीत, फक्त डाळ, कांदा आणि टोमॅटो, मसाला एवढंच वापरलं जातं. तर आज आपण तसंच करणार आहे. तर इथे मी मागच्या ज्या व्हिडिओमध्ये दाखवले त्या व्हिडिओमध्ये तांदूळ किती घ्यायचं, डाळ किती घ्यायची, ते कसं भिजवायचं सगळं मी दाखवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तसंच सांबर चटणी आणि इडली बनवणार आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, इडली सांबरसाठी डाळ भिजत घालाय शिजवायला ठेवायची आहे. तर इथे मी तुरीची डाळ घेतली, तुम्ही तूर आणि मूग डाळ मिक्स घेऊ शकता. मी फक्त तुरीची डाळ घेतली. हिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग शिजायला ठेवायची आहे. आता याच्यामध्ये उडपी स्टाईलने जर तुम्ही करणार असाल कधी तर त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा किंवा दुधी भोपळा जो लाल दुधी असतो तो भोपळा असतो तो वापरतात. पण जे तुम्ही कधी गाडीवर खाल्ली असेल इडली तर त्याच्यामध्ये बघा फक्त डाळ असते, शक्यतो कांदा आणि टोमॅटो असतो, बाकीच्या भाज्या नसतात त्याच्यामध्ये. अगदी मी तशीच करते, कारण मी आठवड्यातून अगदी दोन ते तीन वेळा माझ्या घरी इडली होते आणि अशाच पद्धतीने मी करते. मागे पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये पण मी दाखवलेलं आहे की सांबर चटणी आणि इडली कशी करायची. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली, एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो आणि सांबर मसाला जो तुमच्याकडे कुठल्या कंपनीचा असेल तो वापरला तरी चालेल. एक चार चमचे मी सांबर मसाला घातला आणि एक चमचाभर तेल घालायचं आणि याच्यात एक दोन ग्लास पाणी टाकून याला कुकरला लावून द्यायचं. तीन ते चार शिट्टा करायच्या. थोडंसं हिंग घातलं आहे मी, हिंग थोडंसंच घाला कारण मसाल्यामध्ये शक्यतो हिंग असतं. तुम्ही जर रेडीमेड मसाला वापरत असाल तर हमखास त्याच्यामध्ये हिंग असतं. आता याला पाणी घालायचं आणि कुकरला एक चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या. तुमच्या कुकरला जशा होतील तशा करून घ्यायच्या. तर याला मी कुकर लावून घेतला आणि आता आपण इडली लावून घ्यायचे. तर हे बघा, बघू शकता मी दिवसभर तांदूळ भिजत घातले आणि रात्रीचं वाटून घेतलेलं आहे. आणि आता सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा बघू शकता मस्त असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही अगदी मऊसूद झालेलं आहे, अगदी फ्लफी झाले आणि वर फुगून कसं आलं आहे बघू शकता तुम्ही. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळं याच्यासाठी दाखवलेलं आहे इडलीचं पीठ वगैरे, तर तो व्हिडिओ अगदी नक्की बघून घ्या तुम्ही, आपल्या चॅनलवर आहे. तर ते काय केलं मी, ते दोन व्हिडिओ आहेत, एक सांबर चटणीचा वेगळा आहे आणि इडलीचा वेगळा आहे. तर इडलीचा तांदूळ कुठला घ्यायचा, तो कसा वाट वाटायचा आहे, डाळ किती घ्यायची, सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
तर इडली पात्र घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलं. आता जेवढं आपल्याला इडली करायची आहे तेवढं मी पीठ बाजूला काढून घेतलं आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं. अगदी तीन ते चार दिवस तुमचं पीठ हे आरामात राहतं. फक्त त्या पिठामध्ये मीठ घालायचं नाही, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं बाजूला काढून घ्यायचं आणि मग मीठ घालायचं. तर आता मी एक मोठा कुकर भरून करणार आहे, त्यासाठी मी जेवढं लागतं तेवढं पीठ बाजूला काढून घेतलं आणि फक्त मीठ घातलं. पाहिजे तर तुम्ही थोडासा सोडाही वापरू शकता. कधी कधी पीठ जास्त आंबलं जात नाही, त्यावेळेला मग काय करायचं, अगदी पाव चमचा सोडा घातला तरी चालेल. तर इथं माझं पीठ छान आंबलेलं आहे, त्यामुळं मी सोडा नाही वापरला. तुम्ही सोडाही वापरू शकता, अगदी थोडंसं वापरला तरी चालेल. आता मी इडली पात्राला तेल लावून घेतलं. आता तुम्हाला सांगते, जे साऊथ इंडियन गाडीवर जी इडली करतात त्याला असं कापड ह्याच्यावर घालतात आणि त्याच्यावर इडली इडली सोडली जाते, म्हणजे पटकन निघते. मीही पूर्वी तशाच करायचे, पण आता काय करते, कारण मी नेहमीच आता करते इडली, त्यामुळे पात्राला खालून तेल लावून घेते आणि मग त्याच्यात इडली लावून घेते. अगदी थोडी थोडी घालायची, थोडीशी वरती जागा ठेवायची म्हणजे फुगून वर येतं. अशा पद्धतीने हे बघा इडल्या मी करून घेते. अगदी एका वेळेला चार ह्या प्लेटी बसतात आणि एका प्लेटमध्ये सात इडल्या होतात. एवढं मोठं कुकर आहे माझ्याकडे आणि मी अशा पद्धतीने इडली लावून घेतलेली बघू शकता. एक बारा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमची ही इडली तयार होते. आता सांबार कसं करायचं ते बघूया. इड डाळ मऊसूद शिजले, एक चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या. हे बघा बघू शकता. आता हे डाळीचं आहे ते छान घोटून घ्यायची आहे, डाळ अजिबात ठेवायची नाही, एकदम बारीक करून घ्यायची, म्हणजे छान हे सांबार अगदी चवीला लागतं आणि एकजीव होतं. मेन म्हणजे अगदी पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होत नाही. यासाठी अगदी जेवढं बा मऊ शिजवता येईल तेवढी डाळ मऊ शिजवून घ्यायची आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं आणि आता याच्यामध्ये फक्त मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे. शक्यतो साऊथ इंडियन सांबारमध्ये जिरं वापरला जात नाही किंवा लसूण जिरं अजिबात काय वापरला जात नाही, फक्त मोहरी आणि कढीपत्ता. आणि डाळ शिजताना जर तुम्ही हिंग घातला असेल तर मग फोडणीत हिंग घालायची गरज नाही पडत. तुम्ही जर फोडणीत घातलं न शिजवताना घातलं नसेल तर फोडणीत घाला. आणि आता ही डाळ जी आहे शिजवून घेतलेली ती फोडणीमध्ये अशी ओतून घ्यायची आणि याला एक एकच उकळी काढायची, कारण आपण डाळीबरोबर मसाला घातलेला असतो तो शिजलेला असतो, म्हणजे जास्त आपल्याला सांबार शिजवायची गरज पडत नाही. हे बघा एक छान उकळी आली की ओतून घ्यायचं. दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवा, तुम्ही तसंच ठेवू शकता. मी काय करते, गरम भांडं माझ्याकडे टिफिन आहे बघा, बघू शकता गरम टिफिन जे राहतो की नाही त्याच्यामध्ये मी ओतून ठेवते. त्याचं एक मोकळं भांडं माझ्याकडे आहे तर त्याच्यात ओतून ठेवते, म्हणजे अगदी तास दोन तास ह्याच्यामध्ये मस्त असं गरम राहतं. म्हणजे जे कोणी लवकर आंघोळ करून बाहेर आलं नाश्ता करायचा असतो त्यावेळेला त्याला ते गरम गरम खायला मिळतं. अगदी तीन ते चार तास याच्यामध्ये सांबार गरम राहतं. आता चटणी कशी चटणी करण्यासाठी इथे बघा बघू शकता खोबरं घेतलं आहे मी, ओलं खोबरं आहे, नारळ आहे, त्यातला अर्धा नारळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. मी एक अर्धा नारळ घेतला आहे आणि याच्या बारीक चकत्या करून घ्यायच्यात. हे मिक्सरला पटकन बारीक व्हावं त्यासाठी. तर इथे तुम्ही जर ओलं खोबरं तुम्हाला आवडत नसेल तर सुकं खोबरंही घेऊ शकता, पण शक्यतो साऊथ इंडियन जे रेसिपी असते किंवा इडलीचं जे चटणी असते ते ओल्या खोबऱ्याचीच असते. त्यासाठी मी ओलं खोबरंच घेतलं आहे आणि मी नेहमी जेव्हा चटणी करते इडलीसाठी तर ते ओल्या खोबऱ्याचीच करते. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं, दोन मिरच्या टाकल्या आणि एक अर्धा चमचा अर्धी वाटी डाळं घातलं. आता ही ती जी चव येण्यासाठी जो मेन पदार्थ आहे तो म्हणजे डाळं आहे. हे डाळं अगदी अवश्य वापरा तुम्ही आणि याची पाणी घालून सरसरीत चटणी करून घ्यायची. अगदी जास्त बारीक वाटायची नाही, अगदी सरसरीत वाटायची म्हणजे ती चव येते. हे बघा अशा पद्धतीने ही वाटून घेतली मी. आता याला बाजूला काढून घ्यायचा आणि एक तडका करायचा आहे. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. बघा याची अशी बघू शकता तुम्ही, एकदम बारीक अशी पेस्ट वाटायची नाही, त्यामुळे त्याची चव बिघडते. तर अगदी सरसरीत वाट वाटायची, म्हणजे जी डाळ जी आहे ती थोडीशी दिसली पाहिजे त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने करायची. आता तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालायची आणि एक अर्धा कढीपत्त्याची पानं. आता ह्या सांबरमध्ये हे कढीपत्ता आणि मोहरीचीच फोडणी द्यायची आणि चटणीलासुद्धा याच्यात जिरे अजिबात वापरायचे नाहीत. हे बघा अशा पद्धतीने चटणी करून घेतली. अगदी ही चटणी आहे ना, तुम्ही गाडीवर जी इडली खाता की नाही, अगदी तशीच लागते. तुम्ही एकदा नक्की नक्की करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी तशीच चटणी असते आणि साधी सोपी रेसिपी आहे. आपल्याला असं वाटतं की हे कसे करतात, पण ही अशाच पद्धतीने केली जाते. आता इथे बघू शकता इडली एक पंधरा मिनटं झालेत आणि छान इडली वाफली गेली. आता ही इडली बाजूला काढून घेते. हे बघा थोडंसं तेल लावल्यामुळं काय होतं, पटकन इडली निघते आणि इडली बघू शकता तुम्ही अगदी मऊसूत झाले आणि शुभ्र पांढरी झाली अशा पद्धतीने केल्यामुळे. हे बघा यासाठी मी तांदूळ जो आहे तो उकडा तांदूळ असतो, तो साऊथ इंडियन लोकं वापरतात, अगदी तोच मी वापरते. अगदी नेहमीच्या बाजारामध्ये हा बा तांदूळ भरून ठेवते मी. तर त्या व्हिडिओमध्ये हे मी सगळं दाखवलेलं आहे, तांदूळ कुठला वापरायचा आहे तो, तर तो व्हिडिओ नक्की बघून घ्या बरं का, म्हणजे सगळं तुमच्या लक्षात येईल. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.